मंडळी, फुलझाडांची तुम्हाला आवड आहे का? असेल आणि तुमच्याकडे नाही दोन खास फुलझाडं असतील तर तुम्ही भाग्यवान म्हणायला हवं. कसं? कारण vastushastra नुसार सुद्धा या दोन फुलझाडांना महत्त्व आहे. अहो पण कोणती दोन फुलझाडं? अर्थात पारिजातकाचं अर्थात प्राजक्ताचं झाड आणि गोकर्णीच्या फुलांचं रोप. या दोन्ही रोपांना vastushastra नुसार अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही रोपं जर तुमच्या दारात असतील तर तुम्हाला अनेक प्रकारचे लाभ झालेले पाहायला मिळतील. कोणत्या प्रकारचे लाभ होतात, ही रोपं नक्की घराच्या कोणत्या दिशेला लावावी, या सगळ्याबद्दल आजच्या या व्हिडिओत आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, ऐंशी टक्के लोक अशी आहेत जे आमचे व्हिडिओ नियमित बघतात पण त्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेला नाही, तर तसं करू नका, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सुरुवात करूया पारिजातकाच्या फुलांपासून.
पांढऱ्या शुभ्र पाकळ्या, नाजूक केशरी देठ आणि हो, मंद मंद सुगंध पसरवणारं झाड असतं प्राजक्ताचं. याला संस्कृतमध्ये पारिजात असंही म्हणतात. पारिजातकाचं झाड स्वर्गातून कृष्णाने पृथ्वीवर आणलं. हे झाड कुठे लावावं यावरून सत्यभामा आणि रुक्मिणी यांच्यात वाद झाला. शेवटी सत्यभामेच्या हट्टामुळे पारिजातकाचं झाड सत्यभामेच्याच अंगणात लावलं गेलं, परंतु त्याची फुलं मात्र रुक्मिणीच्या अंगणात पडत राहिली. तेव्हापासून पारिजातकाचा सडा दुसऱ्याच्या अंगणात अशी म्हणच पडली. मंडळी, पारिजात हे भारतात उगवणारं एक औषधी झाड आहे. याच्या फुलांचा सुगंध मनमोहक आहे. या फुलांना हरसिंगार, शेफालिका, नालकुंकुमा, रागपुष्पी, खरपत्रक अशी अनेक नावं आहेत. हा वृक्ष जास्त प्रमाणात हिमालयाच्या पायथ्याशी आढळतो. तसाच तो इतर ठिकाणी सुद्धा नैसर्गिकरित्या उगवलेला पाहायला मिळतो. हा पारिजात प्राजक्त म्हणूनही ओळखला जातो. हल्ली मात्र तो उपवनात तसंच घराच्या बागेतही हौसेने लावला जातो. ज्यांच्या घराच्या आजूबाजूला प्राजक्ताचं झाड असतं त्यांच्या घरातील सर्व प्रकारचे vastudosh दूर होतात. जिथे प्राजक्ताच्या फुलांचा सडा पडतो तिथे लक्ष्मीचा वास असतो असं म्हटलं जातं, कारण ही फुलं माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. म्हणून लक्ष्मी पूजेच्या दिवशी स्वतःहून खाली पडलेली फुलंच देवीला अर्पण केली जातात. मंडळी, इतकंच नाही तर प्राजक्ताच्या सुगंधामध्ये तुमच्या जीवनातून ताण काढून जीवन आनंदाने भरण्याची शक्ती आहे. त्याचा सुगंध तुमचं मन शांत करतो, कुटुंबात आनंदाचं वातावरण निर्माण करतो आणि निरोगी तसंच दीर्घायुष्य सुद्धा देतो. प्राजक्ताची फुलं फक्त रात्रीच फुलतात आणि सकाळपर्यंत कोमेजून जातात. ज्यांच्या अंगणात ही फुलं उमलतात तिथे सुद्धा शांतता आणि समृद्धी नेहमीच नांदते. हृदयरोगासाठी प्राजक्त खूप फायदेशीर आहे असं सांगितलं जातं. हृदयरोगापासून बचाव करण्यासाठी पाच सहा फुलांचा रस घेणं हा एक प्रभावी उपाय आहे, परंतु हा उपाय केवळ आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करण्यात यावा.
प्राजक्ताची फुलं, पानं आणि सालही औषधं म्हणून वापरली जातात. तर मंडळी, असा हा प्राजक्त तुमच्या दारात आहे की नाही हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुमच्या दारात प्राजक्ताचं झाड असेल तर याबाबतचा तुमचा अनुभव कसा आहे हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मित्रांनो, पारिजातकाच्या फुलांचे फायदे आणि पारिजातकाच्या रोपाचं महत्त्व तर तुम्हाला आता कळालंच असेल. आता वळूया पुढच्या रोपाकडे, अर्थात गोकर्णीच्या वेलीकडे. हे सुद्धा फार महत्त्वाचं रोप आहे बरं का.
खरं तर झाडं ही फक्त पर्यावरण शुद्ध करत नाहीत तर त्यांचा आपल्या जीवनावर खोल परिणाम होत असतो. शास्त्रानुसार घरामध्ये काही झाडं लावल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते, सुख समृद्धी सुद्धा येते. अशाच एका वनस्पतीची वेल म्हणजे ज्याला आपण कृष्णकांता, विष्णुकांता असं म्हणतो ते अर्थात गोकर्ण. याला अपराजिता असं सुद्धा म्हणतात. या गोकर्णाला पांढरी किंवा निळी फुलं येतात. या फुलांचा आकार गायीच्या कानांसारखा असतो म्हणून याला गोकर्ण असं म्हणतात. निळ्या रंगाचे फूल भगवान श्री हरी विष्णूंना प्रिय आहे. गोकर्णाच्या वेलीला वेल्थ वेल असंही म्हणतात. शास्त्रानुसार गोकर्ण घरामध्ये लावल्याने धनाची प्राप्ती होते. हे रोप घरात लावल्याने लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होतो. आता इथे पैशाचा अर्थ असा आहे की हे झाड घरामध्ये लावल्याने धनवान होण्यासाठी केलेले कष्ट आपले सफल होतात. निळ्या रंगाची गोकर्णाची वेल वाढली की घरात समृद्धी येते असं मानलं जातं. पैशाशी संबंधित समस्या सुद्धा संपुष्टात येऊ लागतात किंवा या गोकर्णीच्या वेलीच्या वाढीसोबतच घरामध्ये भरपूर सकारात्मक ऊर्जा सुद्धा वाढते असंही म्हटलं जातं. शनिदेवांच्या पूजेमध्ये निळी गोकर्णाची फुलं अर्पण केल्यास शनिदेव प्रसन्न होतात. आता ज्यांच्या कुंडलीमध्ये साडेसाती चालू असेल किंवा ज्यांना शनिदोष असेल त्यांनी शनिदेवांना दर शनिवारी गोकर्णाची निळी फुलं अर्पण करावीत. त्यामुळे त्यांना जो काही त्रास होत असेल त्यात नक्कीच आराम पडेल. आता बघूया घराच्या कोणत्या दिशेला ही गोकर्णाची वेल लावायला हवी. घराच्या ईशान्य कोपऱ्यात, अर्थात उत्तर आणि पूर्व यांच्यामधली दिशा, या दिशेला निळ्या गोकर्णाची वेल लावल्यास त्याचे शुभ परिणाम मिळतात. या दिशेला ईश्वराचा वास असतो असं म्हणतात. कोणत्या दिवशी लावायला हवी? अर्थातच याला विष्णुप्रिया असं म्हटलं जातं. त्यामुळे विष्णूंना समर्पित असणारा दिवस अर्थात गुरुवारी किंवा माता लक्ष्मीच्या दिवशी अर्थात शुक्रवारच्या दिवशी तुम्ही ही निळी अपराजिता अर्थात निळं गोकर्ण लावू शकता. ते नक्कीच त्या दिवशी लावल्याने तुम्हाला फायदेशीर ठरेल आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. मग मंडळी, तुमच्याकडे ही निळ्या गोकर्णाची वेल आहे का? त्या बाबतीतला तुमचा अनुभव कसा आहे? कमेंट करून सांगायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.